अरे तुझी मजा आहे भाऊ.
कसं काय?
तुला आहे बायको पोरं, माय बायको गेली मला टाकून नाही का जांगडते ना मला पकडून.
आईला जटे झाली तुझी बायको तुला कसं काय टाकून जाते गाडची?
आता आपल्या खोडी ना आपण पियायचं आपल्या घालायची आणि मग त्या बायका राहते नाही आपल्यापाशी.
पण तू पण तू नालायक वागत रे, तुला लय का सांगितलं पिऊन जात जाऊ नको तिच्याजवळ.
सगळं गाव मला नालायक म्हणलं तर झालं, तू तर ना माम जीवाचं जीवलं तू नको नालायक म्हणू.
अरे पण असं पण मला म्हणावंच लागलं भाऊ.
अरे तुला माहीत सगळे गावामध्ये ठेठ्या करून दिली, शिरपतराव नालायक, शिरपतराव नालायक, त्याच्यामुळे माय एकही बाई फिरवून सुईच्या बाई ना.
आईला खरं मग मग तू वागतच मग काय वास बीस येतोय का तवाला काय ते कळाला.
अरे आंघोळ तर करतो रोज.
साबण लावतोय का
अरे पार मा सगळी का साबण कशी ते परत
बघलात? अच्छा.
पाहिजे बाय
ए
नवीनच पाखरू आले बा.
का हो?
कुठे चालले?
कुठं म्हणजे?
कोण आहे आपण?
शिलाई.
शिला.
हा.
तो नाव कोणा ठेवले तवाला नाव शिला?
हा. माय आई बापान.
ए, असं काय नाव ठेवलं शिला? बसा ना दर्शक इकडे या ना.
नाही जायचं मला अर्जंट. काय म्हणता बोला.
तुम्ही मला ओळखले का?
नाही का?
मी बाबूराव आहे ना.
बाबूराव?
हा
बाबूराव शाळेतला?
हा आता कसं आहे दादे.
हा ओळखलं ओळखलं ओळख.
बरं तुला पोरं सोर किती?
मला चार पोर आहे ना.
हो अगं मला न- नऊ आहे ना.
हा. हा
हा तीन सहा तीन नऊ.
भाई ये.
मित्र आहे ना मला शिरपत.
हा का? त्यांना पहिल्यांदा पाहिलं ना.
कोणा- बस ना या इकडे ना. शिला अगं ये. ए यार तू- ए यार तुला झालंय काय?
असं काय?
पहिल्यांदा पाहिलं म्हणजे
अरे आमची शाळातली ओळख आहे. अरे बाप पहिलं आमचं होतं.
हा
ए बरं काय मी काय शिला अरे लगेच भेटलो आपण दोघं पण जाऊ दे.
काय? हा ते येत नाही ना मी इकडे जास्त करून.
आहे ना पण पहिलं आपली शाळेत काय मजा राहायची आहे ना.
हम्म. हा लय हा लय मजा यायची का नाही?
शाळेत आपला काय धिंगाणा राहायचा का आहे ना. तू मा पेन घ्यायची आहे ना, नाही दिला का तुम्हाला ते करायचे आहे ना बोलायची.
हा. तुम्ही मला पेपरच देत नव्हते लिहायला.
पण तुला बाई शाळेत हसवायची पण जाऊ दे.
हा.
हा आहे ना.
पहिले ते पहिले ते पेन बी कशी होती शाईची अशी.
आका पेपर काळा करायची शाळेच्या झटकायचं सारे अंगा उडायचं कुठं पडायचं ते लय गादाळ वाटायचं.
हा.
हा कर त्याला ओळख नाही ना अजून.
हे काय पोराला? हा हा.
त्याला वाटतं बाब्याच कसं काय बिल घेतो काही नाही.
म्हणजे
पहिलेच बाई आल्या को लगेच.
ओळख आहे मित्र आहे.
अरे अरे ती ओळख आहे बाबाली आपली शाळेत होतं ना असं जागड जुगाड असं असं.
तुमचं
हो बाबराव असं काही बी काय बोलू राहिले?
अरे बाई त्याला जर नाही ना मी सांगितलं ते मला इकडं मागं करेल आणि लगेच इकडे येऊन बसल.
हा.
म्हणजे तुम्ही शाळा गुटर कुठं होतं का
नाही हो काही नाही तसं काही नाही.
कुठं कुठं असं.
ना?
ए खरं आहे ते बोल,
शाळेत काय कळत तेव्हा?
खरं सांग मर्दी.
बाबरावला तर कपडे नव्हते राहत घालायला. बरं जाऊ दे बाबराव, तुमची बायको परत काय चाललं?
काय नाही एकदम मजेत आहे, खाऊन पिऊन सुखी आहे.
हा ना.
हा.
किती पोर आहे म्हणे?
तीन सहा नऊ चार पोरी पाच पोर.
नऊ म्हणजे अशी कशी? तुम्हाला भाई
हा मग बायको थांब म्हणत मग मी काय करू? नाही नाही बायको बायको हम्म.
बायको थांबा ना का तुम्ही थांबा असं ना तिला.
काय
मी काय आपलं लाव ना वैशाला लाव ना
काचा
गुटर
वशेल लावता वाला थोडासा दम काढ ना.
हा गुटरू अरे पण तू पहिले हाऊस होईल ना, माझी हाऊस होईल.
अरे मा मलाच लई दिवसांनी भेटली ती आता. हा त्याच्या अरे तवा लहान लहान होत असं, तवा काय कळत होतं का अं, पाणी गळायचं नुसतं असं नाकातून काय शंभूडतून, ते काय एवढं सोपं होतं रे पहिलं.
हाऊस तर करे ना ना. हां
त्याला कळत असं, आम्हाला कळत असं. काय काय सारखं गळायचं आहे ना मावाला.
तुम्हाला तर कायम सर्दी राहायची आहे ना.
तू इकडे कुठं चालली मला खरं सांग.
मी मी चालले आता याला खामगावला.
का खामगावला काय आता
आहे कार्यक्रम आहे.
मग एकटीच इकडे कुठं आली ती?
हा मावशीच्या घरी.
मावशी घरी मग क- कोणती मावशी धावली
हा ती गाय मावशी नाही का म्हटले तुम्ही?
मग? तो तो मावशी विचारू नाही का बाबाराव कुठं राहते म्हणून.
नाही मी नाही विचार.
मग चला आपण जाऊ मग काय आता को आता कुठं म्हणजे आता काही मागचं विसरले का काय तू?
कुठं मागचं काय
हा आपल्या शाळातलं
मागचं? हो ते काय आता गेलं गेलं आता तेच काय मग नाही आता तुम्हाला पोरसोर झाले, मला झाले.
काय गेलं गेलं मग आता काय बे वाटत आहे का तुला? मग जा- मग जा- मग झाल्या का बंद केले कोणा?
ए ए बाबराव, ए बाबराव, मा ऐकलं तू बस इकडे, मी येतो बायच्या हातात येऊन
म्हणजे
रसाचा गालास.
उठ रे तू, तू उठ,
अरे मी काय केलंय यायला काय काय तुमच्या ना ते पापी
तू उठ बरं आता, तो लय झाला आता. बाय ठाक ठाक उठ पहिला, उठ चल निघ निघ
हा जा बरं तुम्ही.
येऊ का मग
ए निघ ए.
हाय अहो काय असं
अच्छा
त्या बायला नेऊन सोडतो ना मी.
जा बाय जाय बरं तू सांगतो.
काय मित्र आहे तुमचे?
अरे काय सांगितले पिसाळले ते बाई करताना, बाई भेटा त्याला वर्षापासून काय सांगा काय.
पहिले चांगले मित्र होते तुमचे, आता असे काय तुकार?
नंतर आता असे झाले शाळेतले बरे बरे मित्र होते आपले काय पुरी मैत्रिणी ते पण हे काय येडे जावाने.
हा मग हा आपण त्यांच्या घरी जायचं अभ्यासाला त्याच्या.
हा हा काय दोघं तिघं राहायचं आपण अभ्यासाला.
हा तुमची आई किती गा गागायची सगळ्याला द्यायची काढून.
हा काढून द्यायचे ना, आपण दोघंच राहायचं अभ्यासाला रात्रीचं आहे ना.
<laughs> हा आई मला नव्हती का ती जे?
नाही नाही मग आपण दोघंच अभ्यास करायचं रातचं.
हा हा
तो पेन मा अरे मा पेन तो कर बरोबर ना, आणि तू कंपास मा कर
हम्म. हा म्हणजे
पे पेन ठेवायला.
काय म्हणाल मला नाही कळालं.
अगं मा पेन तो कर, तू माझी चेष्टा करायची बाय.
हा हम्म.
मा पेनला पुठीत नव्हती का तू? आ
हा तुमच्याकडे पेन राहतच कुठं आता, बिना बिना पेन पेनाची यायची तुम्ही.
मग बिगर पेन शाळात काय खोटं बोलत रात्री आपण दिव्याखाली अभ्यास करायचो बाय.
हा
हा हा मग
हा कधी उठत तुम्ही? हे प्रार्थना झाले शाळेत येत होते.
हा, मग तेव्हा रात्री जागृत व्हायची ना आपल्याला.
हा तुम्हाला मला काय होईल?
जा नाही तुला होत होते त्यावर, पण तू लवकर उठून जायची फक्त एवढीच.
हा असं नाही एवढं नाही.
हं, तू माझ्या आधी शाळा जायची.
मग माझे माझे पण यायला राहायचे ना तुमच्या घरी, म्हणून मला लवकर जावं लागत होतं.
नाही तुझ्या नव्हती, नाही नाही तुझ्या नव्हती वाट पाहायची फक्त तुझे.
हा
का गं रात्रभर अभ्यासच करत होते का, झो- झोपत नव्हते का? तुझे तुला वरून विचारत होती, तुझे डोळे लाल होईल राहायचे बाय.
मग टी व्ही पाहायचो ना आपण.
हां मग मग टी व्हीच्या नादात झोपी जायचो आपण.
आमच्या घरी कुठं टी व्ही होते, फक्त तुमच्या घरी होते ते ब्लॅक अँड व्हाईट.
आमच्याच घरी टी व्ही होती. हां तुला दादा कोंडके पिक्चरला आवडायचं आहे ना गाणे गाणे हो उषा चव्हाण.
हो मला ते गाणे लय आवडायचे. हा उषा चव्हाण, दादा कोंडके, किती भारी गाणे राहायचे त्यांचे.
हां
तेव्हा कळत ना.
गाण्यापेक्षा बोलायचं लय भारी.
काय टाल मी झोपी जायचं आहे ना ग, आणि तू पाहतच राहायची आहे ना.
हा हा मी पाहायचे.
हं. मी झोपल्यावर काय ना.
मग आई काताची मधून, अरे टी व्ही बंद करा.
हा हा मग तू आयला काय म्हणायची, झोपला आम्ही आता घ्यायची कडी लावून आपल्या आहे ना तू दरवाजाची.
हा हा. आई कातली का मग मी जायचे, मग कड लावून घ्यायची बाहेरून आणि मी चालले जायचं आमच्या घरी.
हा मग मला ठेवायची मध्ये कोंडून तू.
हा.
हां झोप बाबा कवर आहे पण
मग काय, म्हणून तुम्ही सकाळी लेट यायची शाळा.
लेट मास्तरला मारायचं का?
हा मग.
मला लेट झालं का काय ना तुला ते ते हसू यायचं.
हा, तुमचं कसं कान पिळत होतं हो ते?
लय काने पिळायचं नीट बेंबाड धरायचं असं
<laughs> चिमटा घ्यायचा का? लय बेकार होतं बाबा ते.
असं पिळायचं का लय त्रास. पण तुझ्यामुळेच मला लेट टाय टाईम व्हायचा का?
ते नरसाळे सर बेकार होते का नाही?
मी तुझ्या भरोशावर राहायचो आणि तू लवकर निघून जायची, मला झोपा ठेवायची आणि तू निघून जायची.
हां. हा मग मला माझे का ते यायचे मग.
हां हां मी म्हटलं तुझी झोप यायची माझ्याजवळ.
हा मग काही बी तुमचं जाऊ का लिहिन मी.
हा हा म्हणजे करीत होतो का आपण अभ्यास?
म्हणजे अभ्यास काय मग रातभर करत होते का तुम्ही?
मग ते आपले पेपर लिहायचे होते, तू मा पाहून लिहित नव्हते का? तू मा पाहत नव्हते का?
हा पाहत होते ना.
आणि मग
मग तुमच्यामुळं तर मी मागं राहिले ना, नाही तर मी किती पुढे गेले असते.
का बरं?
मग तुम्हाला काही येत नव्हतं आणि मी तुमचेच पेपर पाहून लिहायचे, मग तुमच्यामुळे मी नापास.
हां <laughs> मग तुला वास आणि तुला वाशिवाय होतच कोण? हां आणि मला तो शिवाय कोण होतं?
हा ते बी म्हणा. हा हा.
मग आपण दोघं एकच.
हा बरोबर.
बरं तुम्ही काय टाइमपास करणार काय माझ्या नाही आता ऐक, आता गप्पा गोष्टी झाल्या, येडापणा करू नको.
म्हणजे हां हां.
चल आता आपण कुठेतरी जाऊ.
हे मला जायचं आता, माझी गाडी येईन बस येईन, मी चालले आता.
अरे मी येतो असं चल मला दे.
नाही नाही माझ्या संग कुठं आता?
नाही नाही मी आज तो शिवाय राहू शकत नाही.
म्हणजे हा एवढे दिवस कमीच होते काय?
अरे किती वेळा पंधरा सोळा वर झाले, पंधरा सोळा वर झाले भेटले तुम्हाला, मला रावानाच आता.
हं. नाही नाही मी जाते आता.
नाही नाही मला काहीतरी करावंच लागेल.
मला तुम्ही लागलं तर बसून द्या मला ते तिथून.
नाही चल बसून देतो आणि चल हॉटेलला जेवण बिवण करू, मस्त एखादा रूम बिम घेऊ, आराम करू.
नाही हा येड झाले का तुम्ही?
चाल येडपांडा करू.
नाही नाही मला जायचं आता.
हा तोंडात दिलं तर.
म्हणजे
हा नाही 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 म्हण नको. चाल
नाही नाही पाग तुम्हाला काही दाख आहे का नाही घरी?
का दाख. हा दाख बायको गेली आता मग याला
कुठं?
पोरायला घेऊन दवाखान्यात.